स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त श्रीकृष्णाचा पाळणा म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण जरूर लिहा. श्रावण मासी हो अष्टमीला, चांदण्या राती कृष्ण जन्मला. कडेवरी घेऊनी कृष्णाला, यशोदा आई गाई अंगाई, जो बाळा जो जो रे जो. यशोदा आई गाई अंगाई, जो बाळा जो जो रे जो. श्रावण मासी हो अष्टमीला, देवकी पोटी कृष्ण जन्मला. तोडूनी बेड्या बंध सोडिला, चरणाच्या प्रतापी मार्ग दाविला, जो बाळा जो जो रे जो. चरणाच्या प्रतापी मार्ग दाविला, जो बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला. सारे गोकुळी सोहळा केला, म्हणे यशोदेला पुत्र हो झाला, जो बाळा जो जो रे जो. म्हणे यशोदेला पुत्र हो झाला, जो बाळा जो जो रे जो. सावळ्या कृष्णाचे रूप देखणे, मोहवी मधाळ गोड हसणे. हाती बासरी दिसे शोभून, पाहून होई मन प्रसन्न, जो बाळा जो जो रे जो. पाहून होई मन प्रसन्न, जो बाळा जो जो रे जो. मोर पिसांचा मुकुट शिरी, दह्या दुधाची आवड भारी. गोप गोपिकांचा सखा मुरारी, पाळण्यात निजला नंदाच्या घरी, जो बाळा जो जो रे जो. पाळण्यात निजला नंदाच्या घरी, जो बाळा जो जो रे जो. ओठी बासुरी सावळा रंग, पाळण्यात बाळ शोभे श्रीरंग. गोपी खेळती कृष्णाच्या संग, पाहुनी रूप झाल्यात दंग, जो बाळा जो जो रे जो. पाहुनी रूप झाल्यात दंग, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्ण बाळाला ठेवून पाळण्यात गाई यशोदा अंगाई गीत. गोप गवळणी पुढे नाचत बाळकृष्णाची दृष्ट काढत. जो बाळा जो जो रे जो. बाळकृष्णाची दृष्ट काढत जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बारसे आले, त्रैलोकी देव आनंदी झाले. यशोदा घरी पाळणा झुले, श्रीकृष्ण नाव बाळाला दिले. जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्ण नाव बाळाला दिले, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्ण नाव बाळाला दिले, जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद.